परळीत स्वामींचा बाप्पा ठरतोय लक्षवेधी. साक्षात आवतरले अरण्यातील पुरातन शिव मंदिर. पडझड झालेल्या भिंतींवर चढलेलं शेवाळं, दगडांमधून उगवलेली हिरवीगार झुडपी झाड, अर्धवट तुटून पडलेले खांब आणि बाजूने शांतपणे वाहणारी एक पवित्र नदी. अशा रमणीय व नयनरम्य वातावरणात एक प्राचीन मंदिर उभं आहे. या मंदिराच्या गर्भगृहात आहे भगवान महादेवांची मूर्ती आणि समोर पसरलेलं छोटंसं तळं, ज्यात पांढऱ्या कमलपुष्पांनी आपलं सौंदर्य खुलवलं आहे. हे दृश्य परळीचे श्री धनंजय भीमाशंकर स्वामी यांनी आपल्या कल्पकतेने घरातील गणपतीसाठी स्वतः घडवले आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांनी भक्ती, श्रम आणि सौंदर्य यांचा अद्भुत संगम घडवून आणला आहे. या मंदिररूपी सजावटीत केवळ कलात्मक सौंदर्य नाही, तर त्यातून भक्तीचा ओलावा, निसर्गाचा स्पर्श आणि परंपरेची गोडी प्रकट होते. गणरायाच्या आगमनाने हे ठिकाण जणू आध्यात्मिकतेचा व भक्तिभावाचा जिवंत झरा बनले आहे. गणेश भक्तांसाठी हा dekhava एक अद्भुत अनुभूती ठरला आहे. जंगम गल्ली, गणेशपार, parli Vaijnath येथे हा dekhava बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. MB news साठी अनंत कुलकर्णी, parli Vaijnath.
नमस्कार, मी dhanajay swami. मी गणपतीसमोर गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या विषयावर देखावे सादर करत असतो. तर यावर्षी मी जंगलातील एक पुरातन असा शिवमंदिराचा dekhava सादर केलेला आहे. हे अति प्राचीन मंदिर दाखवलेलं आहे की हे तुटून पडलेले खांब, त्यावर चढलेले शेवाळे, छोटे छोटे भिंतीवर झुडपं झाडं उगवलेले, हे असं दाखवलेलं आहे. आणि समोर पांढऱ्या शुभ्र कमळांनी भरलेलं एक पाण्याचं सरोवर दाखवलेलं आहे.